YouTuber चालले जालना सोडून पुण्याला शिफ्ट होण्यासाठी परत क- हो
येस येस आता YouTuber यांच्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. हो, कधी दिसल?
तर आम्ही कोणाकडे यायचं मग? आम्हाला काय? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Bhausaheb Tayde. तर विषय असा असा आहे की कोमल आपलं ओम साबळे चालले आहे जालना सोडून पुण्याला शिफ्ट होण्यासाठी. ते जालना जिल्ह्यातील लोकप्रिय YouTuber आहेत. ते त्यांच्या दैनंदिन दैनंदिन जीवनातील व्हिडिओ, व्लॉग, चालू घडामोडी वगैरे, काही स सण उत्सव हे व्हिडिओ व्लॉग टाकतात यूट्यूब चॅनलमध्ये. तर लोकप्रिय आहेत ते जालना जिल्ह्यामध्ये. ओम पुण्याला चालले असल्यामुळे तो म्हणला तो मला, चिक्या तुमच्याकडे घेऊन जा भाऊसाहेब. आता माझ्या घरी तर ते सोनी आहे आणि चिंगू मुंगू पण आहे दोन पिल्ले, त्यांच्यामुळं नको म्हणलं मी. मग त्यांनी देऊन टाकलं मित्राकडं. आई आईला म्हणलो होतो, आईला समजलंच नाही कोणतं कुत्रं आहे म्हणून, ते कोणतं पिल्लू आहे म्हणून. तर आई कोणतं तुला माहीत नाही कोणतं पिल्लू आहे म्हणते कुत्र्याचं?
नाही, मला माहितच नव्हतं.
मग
माहीतच नाही. नंतर बघितल्याच्या नंतर म्हणलं मी आणत असतं रे भाऊ आपल्याला.
चांगलं पिल्लू होतं ना ते, व्हाईट व्हाईट कलरचं मस्तपैकी.
चांगलं होतं. हम्म, व्हाईट कलरचं होतं, छान होतं, दिसायला भारी दिसत होतं. म्हणून म्हणलं घेऊन ये, पण मग ते सोने तिचे दोन पिले, त्याच्यावर म्हणलं नको.
दाखवतो सोनी चिंगू मुंगू ते बाहेर बांधलेलं आहे तिथं. सोनी सोडलं वाटतंय ना,
सोने सोने.
ते बांधायचे घरात पिण्या त्यांना. मग ते गेले आता पुण्याला राहायला.
हो, बरं. पुण्याला राहायला कधी गेले का?
हा आज निघणार आहे, आज निघणार वाटतं, आज कालच आज निघते ते आज.
काहून गेले पुण्याला? इथं चांगलं नव्हतं का स्वतःच घरदार आहे ते?
आता पुण्याला त्यांना त्याची मुलगी परी आहे, शिक्षणासाठी त्यांना त्याला त्यांना काही डान्स क्लास वगैरे लावते तिकडे ते पुण्याला.
हो का?
ते पण चांगले व्हिडिओ व्हिडिओ बनित बनीन मग मुलीसाठी.
हा, तिकडं. हम्म. छान आहे.
तिकडं जाता पण जर चांगलं झालं जमलं त्यांना चांगलं, तिकडं जाते मस्तपैकी ते. तिकडं चांगलं मार्केट पण आहे, किराणा आपल्या दुकानाला आहे, कपडे दुकान वगैरे टाकते तिकडे एखादं चांगलं.
हा,
इकडं एवढं मार्केट नाही कपडे दुकानाला, मार्केट इकडे आहे मार्केटला पुन्हा लय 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 रेट राहते दुकानाला.
इकडं मार्केट नसेल जास्त. हो, तिकडं.
पण इथं इथं दुकानाचं मार्केटमध्ये पन्नास आणि हजार रुपये किराया असतो
असं तिकडं इथं.
इथं इथं मार्केटमध्ये आपल्या जालना मार्केटमध्ये.
हा,
ते आता मार्केट सोडून एक साईडला होतं ते रेल्वे स्टेशनजवळ दुकान होतं त्यांचं.
असं. हो का?
आणि तिकडं पुण्याला टाक पुण्याला हडपसरला गेले म्हणते ते, हडपसर तिथून जवळच आहे पुण्यापासून तीस तीस एक किलोमीटर संभवते. तिकडं तिकडं दुकान टाकणार म्हणते आता, तिकडंच प्लॉट प्लॉट घेणार तिथे होते.
आपल्याला घेऊन मग तिकडंच बघू ना आपल्याला पण.
पुण्याला बघू ना.
मित्राला विचारायचं घ्यायचं,
बरं
जाऊ आपण तिकडंच राहायला.
जाऊ ना तिकडे पण लय रेट आहेत का याच्या प्लॉटचे?
हा हो
दीड हजार रुपये तर दोन हजार रुपये स्क्वेअर फूट आहे.
बापरे,
दहा लाख पंधरा दहा लाख पंधरा लाखाला प्लॉट होईल
एवढं फरक केवढं भेटते.
एक भेटून दहा पंधरा लाखात एवढं जागा, हजार स्क्वेअर फूट.
बरं
बघू आपण नंतर
हा,
पप्पाला पप्पाला म्हणून पप्पा पप्पा काय माहिती, पप्पाला पप्पाला विचारून बघू आपण जायचं पुण्याला काय.
पप्पाला विचारा
स्वरा जायचं पुण्याला? जायचं पलीकडे, इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडं. जायचं पलीकडं, इकडे बघून सांग ना मला मग व्हिडिओमध्ये. जायचं का?
पाहिलं ते ना काहीतरी.
ते कशाला ड्रेस घातला तो?
ते आपला नाही ते
आपला ड्रेस नाही तो,
कोमलताईचा आहे. तिला लग्नाला जायचंय कोमलताईला, तिला शिवाय दिला. हा आपला नाही तो, कोमलताईचा आहे.
आप आपला ड्रेस नाही तो.
मिसनेवर शिलाई मारून द्यायचा, तिला लग्नाला जायचं. कोमल माऊ नाही का ती आत्तू, कोमल आत्तू तिचा
ए स्वरा ते बघ इकडे बघ, तुला डॉग आणायचा, डॉग चिक्या चिक्या परीच चिक्या परीचा चिका आणायचा का? त्याने देऊन त्याने देऊन टाकला इकडे माहिती आहे का, त्यांच्या मित्राच्या घरी.
आणायचा दिला
हम्म ते त्याच्या घराजवळच आहे.
ते ना काऊन दिला मग ते छान होता आणलेला तर मग राहू द्यायचं ना त्याने.
नाही ते पुण्याला त्या लायसन लागत त्यांना सांभाळायचं म्हणलं पुण्याला
हा लग्न
महानगरपालिका तिकडं तर असं आवर असं आपल्या आपल्याकडं कसं कुत्रे तसे कुत्रे तिकडं फिरू येत नाही, लगेच जंगलात त्यांना सोडते वाटते बहुतेक तिकडं.
हा नाही
ते डसते ना कोणाला पण, त्याच्यामुळं लोक हां हम्म तरी पण ते घरातलं कुत्रं आहे तरी पण त्याला लायसन लागत आहे.
तसं ते येऊ देत नाही. मग घरातले राहते पण मग ते सांभाळायचं हे राहतं ना द्यायला जिम्मेदारी, सांभाळायचं जिम्मेदारी, कोणाला धक्का नाही लागला पाहिजे त्याच्यापासून.
हम्म जिम्मेदार राहते. हम्म ते आता लायसन वगैरे काढते ना.
मग काय झालं तरी चालतं मग त्याला धरते ना असं कसं
हां नेणार आहे ते मग महिना पंधरा दिवस पंधरा दिवस येते परत न्यायला, जाते घेऊन तिकडं.
मग नंतर नाही ते विचारपूस करून लायसन काढून.
हां
मग जेवण नाही केलं का? आमची मुलगी जेवण करत नाही,
तर बाय बाय मित्रांनो. ही स्वरा जेवण करत नाही आज, त्यांनी जेवण पण नाही केलं, ते जेवायचं पण नाही वाटतं आज. स्वरा इकडे बघ, चल लवकर, तुला काय खायचं सांग लवकर, तुला खायला आणतो मग मी. गेली पाठी मग येत नाही आता.
गेली जे पाणी प्यायला.
तर बाय बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा. ए स्वरा बाय कर एक वेळेस, बाय कर ना.
बाय हाय कर असते ना,
नाही करायचं का बाय? तुझा व्हिडिओच काढणार नाही मग मी.
असते हाय बाय.
धराडे पटापटा.
टाक बरं तू.
कोणतरी म्हणलं जड नाही म्हणून. हा, उगाच जोर नको दाखवू. परत तुझी परत कारण देशील यायच्या टायमाला दुखायला लागलं माझं म्हणून. होण्यावरती व्हायला कोणतरी धर.
सुदर्शन भाऊ, सोडा तुम्ही तुमचा वर.
आले आले, चालले पुण्याला सगळे.
दोन घेतलीस ना, तेवढं घेतलं ना. नाही नाही, रिकाम कामं नको करू.
ओम भाऊ, झालं का सामान?
कोण चढून यायला वरती
ओम भाऊ, झालं सामान? एल ई डी बाकी टी व्ही.
नेऊ ना ते कपाट कशाला पाहिजे आम्हाला? वरती कोण रिकाम काम नको करू.
घेऊया एखादं तिकडं.
हा.
बॅटरी आली का ठेवायची?
येत नाही राव आता.
सर्व चाललेत पुण्याला. सुदर्शन, ओम, स्वरूप.
वीस हजाराची गाडी, वीस हजाराची गाडी ती.
आता आम्ही युट्यूब चॅनल बंद केले, याने चालू केलेलं आहे. पटापट याला सबस्क्राईब करून,
याला या- याला टाइमच भेटला नाही व्हिडिओ टाकायला. चार पाच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही यांनी. पाच दिवस झाले असं.
याला पटापट सबस्क्राईब करून टाका.
पाहून टाका पटकन.
ये जा.
हा, पटकन पैसे कमवू द्यायला.
बर बर
तिकडं नंतर देऊ आपण, गाडीवर घेऊ वाटलं.
मीच घेतो.
लय वजन आहे.
काय वजन आहे?
काय झालं?
लय वजन आहे म्हणजे.
फोन लावून विचारा किती घेता.
थांब थांब, लॉक कर, थांब.
आणखी खूप पसारा बाकी आहे गाडीत टाकायचा.
अरे ते फ्रीज गिरीज फुटून जाईन राव.
तू ताण घेऊ का?
अरे फ्रीज ते रामबोस फ्रीज आहे ना.
त्या भयाचं ना काय ऐकू तुम्ही?
ओय, मा बोट.
त्या भयानं पाहिलं त्याचं बोट.
मागं कशी आणायला रे तुम्ही?
तू उचललं पुढं ढकला ना, कसं पुढं ढकलू?
हा ना, मग पहिलं बी तसं झालं अंगावर. धर सुंदर.
ए भैया, इकडून उचल, भैया इकडून उचल इकडे ना.
ले उधर चल.
आणि हे बी जाऊ द्या सुदर्शन भाऊ त्याच्यावर.
लगा उसको, सिर्फ देख रहा उसको.
हो, आला व्हिडिओ मध्ये, आला आला व्हिडिओ.
भाऊ, हे बी आडवं टाकून द्या ना.
<laughs>
अब इसके ऊपर लगा दे बुलेट को.
एक गाडी घ्यायची की नाही रे आपल्याला?
जड सामान वरती, हलकं सामान खाली.
बापरे, ते ते नाही लांब गेला सुदर्शन.
आहे ना अलीकडे नाही गाडी पडेल
सुदर्शन दिसत दिसत नाही.
ए भाऊ, भाऊ,
सुदर्शन खूप लांब गेला सुदर्शन.
हा
हे हे बी जाऊ दे ना आडवा.
आता सांगतोय का?
अरे आम्ही काऊन नाही ठेवलं भाऊ, फ्रीज आहे तिथे दोन दोन फ्रीज आहे.
अरे त्याच्यामध्ये ते वाकेले ते ठेवलं ना आडवं, ते तुटून जाईल ते
पसाराच पसारा.
ते नाही जमत हो, ते वाकलेलं.
डायरेक्ट.
आणखी हा पसारा बाकी आहे, आणखी घरी पसारा आहे.
घ्या
अरे ए,
ए ए ए भाऊ,
पोतडी घ्या.
पोते टाक नाही ते.
ए भाऊ, ही गोणी टाक आणि तू बाहेर येऊन जा. ही गोणी टाक आणि तू बाहेर येऊन जा. त्या जागेवर ही गोणी टाक, मग अलीकडे पसार बसतो एवढा जास्त पसार नाही.
वॉशिंग येस सोपा.
त्याच्यावर लय मोठं लिहिलेलं हो, कोणाची कुठे ती.
मिरजन गाडी त्याच्या.
ए भाऊ, एक
ठीक आहे, आणतो ना सोबत सुदर्शन घेऊन येईन सोबत दोन्ही सोबत.
इथे ओंबो बोलतोय मित्राला म्हणून तरी. हे ड्रायव्हर
हो राहीन ना, का राहणार नाही. लहान आहे तो आता समोर बसीन तो आता थोडा थोडा त्रास देईन पण ठीक आहे, काय करतो नाही का.
निरंजनची गाडी आहे ती. सोनीची स्कूटर पण टाकली समोर.
नाही चावणार गिरणार नाही रे. नाही नाही एवढा नाही भुकला. माझं घर तर पुरं खाली झालं भाऊ, तुला काय सांगू. आणि ते ओव्हन वगैरे ठेवून दिलंय माहिती आहे का. ओव्हन वगैरे घेतलं आणलंय ते, आई नको म्हणत होती पण आणलंय त्याला. काय सकाळ आजचा व्हिडिओ बघितला का? आज टाकलेला आहे.
ते निरंजनचा मुलगा ओम भाई.
दहा जास्त पैसे घेतले ना, अकरा हजार घेतले. हो फक्त आता उतरायच्या टायमाला जाईन रे भाऊ उद्या. काय म्हणलं? हा कशाचं?
YouTuber चालले जालना सोडून पुण्याला शिफ्ट होण्यासाठी परत क- हो,
यस यस आता YouTuber यांच्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. हो कसे दिसल
तर आम्ही कोणाकडे यायचं मग? आम्हाला काय प्रॉब्लेम वाटला तर
आता? तुम्ही या ना तिकडे, या ना मग तिकडे दिसू आपण.
पुण्याला दिसणार, जालन्यात नाही दिसणार.
हा
पुण्याला डायरेक्ट यायला पड येणं पडणार आम्हाला.
आणि बरेचसे लोक काय करतात माहिती आहे का, पुण्याला शिफ्ट झाला त्याची भाषा बदलतात. त्याच पद्धतीने माझी भाषा बदलणार नाही आहे, माझी भाषा गावठीच राहणार आहे, जी आहे ती जशी आहे तशी.
अच्छा अच्छा.
कारण की आपण इकडचेच आहोत, आपली भाषा चेंज व्हायला पण बरेच वर्ष लागतात, तर तसं काही होणार नाही आहे. तर हे भाऊसाहेब चॅनलला शेवटचं सांगतो, सबस्क्राईब करून घ्या आणि सपोर्ट करा, कारण की हे पण व्हिडिओ चांगले बनवतात. चला आता आम्ही निघतो पुण्याला, भेटतो तुम्हाला नाही.
आम्हाला काही प्रॉब्लेम असला तर मी यांना डायरेक्ट भेटायला यायचो, शॉपवर जायचो.
हो, आता नाही, आता शॉप नाही.
आता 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 डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला कॉलच बोलू आम्ही आता, काही प्रॉब्लेम असला तर.
हो, आता डायरेक्ट कॉलवरच बोलावं लागणार आहे. माझं शॉप जे होतं ना ते एक मीटअपचं ठिकाणच होतं आमचं. काय रे, म्हणजे भेटायचं भेटायचं म्हटलं तर आम्ही शॉप हां शॉपवरच जायचो, पण आता तिथे जात नाही आहे, कारण की तोच प्रॉब्लेम आहे की आता शॉप बंद झालेला आहे.
हो, पूर्ण शॉपवर भेटण्यासाठी यायचो, पूर्ण शॉपवरच यायचो पूर्ण भेटण्यासाठी.
बंद म्हणजे आपण देऊन टाकलेलं दुसऱ्यांना.
आता आता पुण्याला एक शॉप उघडून का नाही?
हा उघडेल ना, तुम्हाला बोलू ना ओपनिंगला, पुण्याला बोलू ना तुम्हाला शॉप ओपनिंगला.
पुण्याला शॉपला नक्की हो, सांगा मला.
हां चला, सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.
पसारा पण लोड केला पूर्ण. ओम भाऊ मित्र, बाय बाय.
Bye bye.